Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
महिलेला बळजबरीने पळवून नेऊन तिच्यासोबत अनैसर्गिक कृत्य, मुकुंदनगरच्या साहिलवर गुन्हा दाखल. पतीपासून अलिप्त राहणाऱ्या महिलेला बळजबरीने पळवून नेऊन तिच्यासोबत अनैसर्गिक कृत्य केल्याची घटना शनिवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी दुपारी नगर शहरात घडली. नगर शहरातील एका उपनगरात माहेरी राहणाऱ्या पीडित महिलेने या प्रकरणी रात्री उशिरा दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात तरुणाविरोधात अनैसर्गिक अत्याचार, विनयभंग, अपहरण, धमकी आदी कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. साहिल खान, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार मुकुंदनगर असे गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचे नाव आहे. फिर्यादी यांची साहिल खान सोबत ओळख असल्याने ते मित्र म्हणून बोलत होते. दरम्यान फिर्यादी यांचा विवाह पुणे येथील एका मुलासोबत मे 2020 मध्ये झाला होता. त्यांच्यात वाद झाल्याने फिर्यादी त्यांच्या पतीपासून अलिप्त राहत होत्या. त्यांनी पतीविरोधात येथील भरोसा सेलकडे तक्रार दाखल केली आहे. फिर्यादी शनिवारी सकाळी तारखेसाठी भरोसा सेलमध्ये आल्या होत्या. त्यावेळी साहिल तेथे आला. दुपारी 1 वाजता फिर्यादीचे भरोसा सेलमधील काम संपल्यानंतर त्या मैत्रिणीसोबत तिच्या घरी रिक्षातून जाण्यासाठी निघाले असता साहिल याने त्यांचा पाठलाग केला. तो पाठलाग करत असल्याने फिर्यादी व त्यांची मैत्रीण घरी न जाता मैत्रिणीच्या दिल्ली गेट येथील वसतिगृहात गेल्या. दरम्यान मैत्रीण वसतिगृहात गेल्यानंतर फिर्यादी घरी जाण्यासाठी रिक्षाची वाट पाहत थांबलेल्या असताना साहिल तेथे आला. त्याने फिर्यादीचा हात पकडून "तू मेरी नहीं हुई तो किसी की नहीं होनी चाहिए, मैं तेरे को मार डालूंगा" असे म्हणत त्याने फिर्यादीला बळजबरीने त्याच्या दुचाकीवर बसवून भुईकोट किल्ल्याच्या मैदानावर घेऊन गेला. त्याने फिर्यादीसोबत गैरकृत्य केले. फिर्यादीने विरोध केला असता अनैसर्गिक कृत्य केले आणि त्याच्या तावडीतून फिर्यादीने सुटका करून घेत रिक्षाने घर गाठले. घडलेला प्रकार आईला सांगितला. त्यानंतर त्यांनी तोफखाना पोलीस ठाणे गाठून साहिल खान विरोधात फिर्याद दिली आहे. तर अधिक तपास पोलीस करत आहेत. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.